जय महाराष्ट्र. आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी जय Vijay Shelavale आपणासाठी एक विशेष महत्त्वाची आनंदाची खुशखबर घेऊन येत आहे.
आपल्या महाराष्ट्रातील 15 जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळापैकी सर्वात मोठे मंडळ असलेले बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात प्रथमच गणवेश कापड वाटप जाहीर झालेले आहे. गणवेश कापड वाटप होण्याच्या मागणीसाठी आपल्याला विशेष सहकार्य माननीय अध्यक्ष डोकेसाहेब यांचे मिळाले. साहेबांचे विशेष आभार. तत्पूर्वी आपण माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलला नवीन असाल तर आपण माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, घंटी बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. चला जाऊया आपल्या मूळ विषयाकडे. दिनांक 19 जुलै 2025 रोजीच्या नोटिफिकेशननुसार बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात कल्याण शाखा येथे ज्या सुरक्षा रक्षकांचा गणवेश पावती क्रमांक 601 ते 900 नंबर आहे, ज्या सुरक्षा रक्षकांचा गणवेश क्रमांक पावती क्रमांक गणवेश पावती क्रमांक 601 ते 900 आहे, त्या सुरक्षा रक्षकांनी म्हणजेच ह्या 300 सुरक्षा रक्षकांनी आपले गणवेश कापड लवकरात लवकर 2 दिवसाच्या आत घेऊन जायचे आहे, अशी सूचना नोटिफिकेशननुसार दिली आहे. याची आहे. आणि 14 जुलै 2025 नोटिफिकेशननुसार जे सुरक्षा रक्षक मंडळाचे बृहन्मुंबई ठाणे मंडळाचे ॲप आहे, त्या ॲपच्या नोटिफिकेशननुसार 14 जुलै 2025च्या मध्यवर्ती कार्यालय सानपाडा येथे ज्या सुरक्षा रक्षकांचा गणवेश पावती क्रमांक 5201 ते 9000 त्यांना गणवेश कापड वाटप होणार आहे. त्या सुरक्षा रक्षकांनी लवकरात लवकर त्यांचे गणवेश कापड घेऊन जायचे आहे, कारण हे जे 3800 सुरक्षा रक्षकांचे गणवेश कापड होणार आहे, त्यांनी जर कापड घेऊन लवकर गेले नाही तर सदर पुढील नंबरचे जे गणवेश क्रमांकाचे कापड वाटप होणार आहे त्यांना विलंब होऊ शकतो. याची सर्वांनी नोंद घेऊन आपले गणवेश कापड गणवेश पावती क्रमांक 5201 सानपाडा शाखा या ठिकाणी ते 9000 यांनी लवकरात लवकर आपले गणवेश कापड घेऊन जायचे आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तरी आपल्या <clears throat> गणवेश कापड वाटप होण्याच्या मागणीसाठी विशेष प्रयत्न शहापूर मुरबाड महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघर्ष समिती समूह व सहकारी संघटना प्रतिनिधी तसेच आमदार यांच्या विशेष प्रयत्नांनी सदर मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात प्रथमच गणवेश कापड वाटप झालेले आहे. तरी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपण लवकरच भेटू पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.